मनी नाही भाव न देवा मले पाव, तुकडोजी म्हणत होते त्या काळात, आपणही म्हटलं पाहिजे. मनी नाही भाव न देवा मले पाव, देव अशान भेटायचा नाही रे नाही रे नाही रे, अन देव बाजारचा भाजीपाला नाही रे. सोन्या चांदीचा देव त्याले चोराच भेव भेव भेव, सोन्या चांदीचा देव त्याले चोराच भेव, कोंबड्याचा देव त्याले गजानन भाऊ दूध पचारेच भेव. खरं आहे का खोटं आहे? कोंबड्याचा देव त्याले गजानन भाऊ दूध पचारेच भेव, देव अशान भेटायचा नाही रे नाही रे नाही रे, अन देव बाजारचा भाजीपाला नाही रे. एवढंच बोलतो आणि थांबतो. तुम्हा सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.